नमस्कार मित्रांनो, मी शुभम कदम, शेतकरी boy you tube channel मध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे Loni market मध्ये. तर एकदम चांगल्या क्वालिटीच्या बाजार आहे मित्रांनो. तर भाऊची मुलाखत घेऊ आपण, तर भाऊच्या दावणीवरती आलेलो आहे. नमस्कार भाऊ,
हा, हे काय
काय सांगितले बरीचे?
आपली गाय होती, आपली गाय होती.
हां हां,
चार दात आहे, शिंगडी. हा,
चार दात आहे का? चार दात शिंगडे आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, एकदम टॉप क्वालिटीची आहे. दुधाला किती आहे बरं?
पहिल्यांदा म्हणलं 17-18 झालं.
पहिला रू आहे का? 17-18 चालेल मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, एकदम चांगल्या क्वालिटीची आहे. दाताला किती आहे?
चार दात.
दाताला चार दात आहे का? कितीला झालं बरं हिचा व्यवहार? व्यवहार कितीला झाला?
व्यवहार 95,000, 95,000.
95,000ला व्यवहार झालेला आहे मित्रांनो. तुम्ही घेतले का? नमस्कार काका. नमस्कार, कुठले आपण? घोडेगावचे आहे का? कोणता तालुका? खुलताबाद, खुलताबाद तालुका, घोडेगावचे आहे मित्रांनो. पाहू शकता शेतकऱ्यांनी. तुम्हाला व्यवहार पटला ना तुम्हाला? कितीला झाला? 95,000ला. भाऊनी किती सांगितले होते?
सांगायला 1,20,000 सांगितलं.
1,20,000 सांगितले होते. 95,000ला व्यवहार झालेला आहे मित्रांनो. एकदम चांगल्या क्वालिटीचे पाहू शकता. कशा कशाच्या बोलीमध्ये झालेलं आहे बरं?
सडाच्या अंगाची बोल.
साडाच्या अंगाच्या का? तुम्हाला व्यवहार पटला ना? भाऊचा व्यवहार एकदम व्यवस्थित आहे. किती घेतलेले आहे भाऊकडं?
एक दोन घेतले.
दोन घेतलेले आहे का? दोन गावडे घेतलेले आहे मित्रांनो. त्या दुसरी काय किमतीने घेतलेली आहे बरं?
ही ती 1,15,000.
1,15,000ला घेतलेली आहे का? एकदम चांगल्या क्वालिटीच्या मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. टॉप 1 क्वालिटीच्या भेटत असते भाऊकडं. जर कोणाला घ्यायचे असेल भाऊच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. भाऊ मोबाईल नंबर सांगा.
8208 03 14 87.
8208 03 14 87. आधीमध्ये फोन केला तर भेटेल का?
हा,
कोणते कोणते बाजार करता आपण?
काष्टी, लोणी,
काष्टी, लोणी, घोडेगाव, कोपरगाव.
कोपरगाव.
आपला जनावर कुठाला जास्त आहे बरं?
शेतकऱ्याचे माल राहतात
शेतकऱ्याचा माल असतो का? किती किमतीपासून भेटते बरं आपल्याकडं?
आपल्याकडे. 70,000पर्यंत 2 लाखापर्यंत आहे.
70,000पासून 2 लाखापर्यंत. किती आणलेलं दाखव ना आम्हाला.
का 5-7 झाले घ्या पुढे.
पाहू शकतो मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीची दावण आहे, पाहू शकता. या ना पुढं, आम्हाला मुलाखत द्या ना अजून.
होतो पाक मीठ उकळतं पाणी आता पायावर घ्यायचं.
हिचे काय सांगितले बरं भाऊ?
हीच गाय आहे ना ती.
शिंगडी आहे का? काय सांगितले बरं हिचे?
सांगायला आपल्याला ती 1,05,000 दिलेली.
1,05,000ला दिलेली आहे का?
हो,
1,05,000ला दिलेली आहे मित्रांनो. कुठे गेली बरी? कुठे गेली?
1,05,000 दिली.
गेली कुठं? कुठालचे शेतकरी होते?
हे जालन्यावले.
जालन्यावाले होते का? 1,05,000ला गेलेली. आणि हिचं काय झालं बरं?
1,30,000.
1,30,000 सांगितले का? आणि द्यायला किती आहे बरं?
1,10,000.
1,10,000ला फायनल होईल का? किती दात आहे? पहिला रुची आहे का? दोन दात वासरी आहे का? दोन दात वासरी आहे मित्रांनो, पाहू शकता, पहिला रू आहे. तर समोरची काय सांगितले?
तीन आपले.
ती नाही का आपले?
तीन होते आपल्या तिथं, दोन आणि एक.
त्या दोन आणि ही एक होत्या मित्रांनो, तीन कालवडी होत्या. पाहू शकता, एकदम चांगल्या क्वालिटीची आहे. आपला मोबाईल नंबर सांगा परत एकदा.
सांगितलं.
पर 8208031487. चालेल मित्रांनो, कोणाला घ्यायची असेल बाईच्या काकांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता.